तर 20 जानेवारीला स्वराचा नवोदयाचा पेपर होता आणि तिच्या डान्स पण होता तिच्या शाळेमध्ये. आणि अशातच मी एवढी आजारी पडली की मला थंडी वाजून ताप आला आणि पुन्हा तेच ते मला पुन्हा पुन्हा होत आहे. आणि अशा कंडिशनमध्ये मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिटसुद्धा व्हावं लागलं आणि सलाईन वगैरे घेतली. आणि सकाळी उठली तर बघते तर मनीषाने स्वयंपाकाची तयारी वगैरे करून ठेवलेली होती, कारण की आज होता स्वराचा नवोदयाचा पेपर. तर चला तुम्हाला दाखवते स्वराच्या नवोदयाचा पेपर कसा गेला, काय गेला आणि आम्ही कशी तयारी केली आणि मला असं काय झालेलं आहे की मी एवढी आजारी पडत आहे. परंतु मनीषा मला भेटायला आलेली आहे आणि आम्ही गेलो होतो स्वराच्या स्कूलमध्ये सोडण्यासाठी. तर चला सुरू करूया.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वराची शाळा ही खूप गावाच्या बाहेर आहे, आउटसाईडला आहे, तर तिथे ॲटो वगैरे काही मिळत नाही. तसे आपल्या गावात शाळेत असली तर ॲटो लवकर मिळतात, तर इथं ॲटो वगैरे काहीच मिळत नव्हता आणि प्रचंड अशी माझी तब्येत खराब झालेली होती. शेवटी आमचे जे नेहमीचे ॲटोवाले काका आहेत ना, त्यांना मी कॉल केला आणि ते मला घ्यायला आले आणि डायरेक्ट आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर मनीषाने मेडिसिन वगैरे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि डॉक्टरांना मी सांगितलं की नेहमी नेहमी माझी तब्येत का अशी एवढी खराब होत आहे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ना जे पूजा वगैरे करता, तर पूजा करताना धूप अगरबत्ती, अगरबत्ती, दळण नाही काढायचं, त्याच्यानंतर मिरची वगैरे जास्त तेलकट खायचं नाही, असे भरपूर त्यांनी कारणं सांगितले. आणि त्याच्यानंतर आंघोळ पण करायचं नाही, वाटलंच तर फक्त गरम पाण्याने हातपाय वगैरे वॉश करायचे आणि सोमवारी किंवा मंगळवारी या, आपण सलाईन वगैरे लावून देऊ. तर आता इथं आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, मेडिसिन वगैरे घेतलं आणि आता थोडंसं मला म्हणजे एवढी थंडी वाजत होती की चालण्याची थोडीसुद्धा माझ्यात क्षमता नव्हती. तर अशा याच्यात मग जे आमचे नेहमीचे काका असतात ना, ते आले तर बरं झालं. त्याच्यामुळे घरी आल्याबरोबर गणेशजीने मला सात्री वगैरे टाकून दिली, तर तिथं स्वराजीला मी झोपून दिलं माझ्याजवळ. आणि अशा कंडिशनमध्ये माहिती आहे का, मला माहिती आहे की मुलाला जवळ घेत नसतात, परंतु स्वराज ना मला सोडून झोपत नाही. मग ॲटलिस्ट त्याला झोपेपर्यंत मला जवळ घ्यावं लागते आणि नंतर मी त्याला माझ्या शरीराच्या दूर झोपवत असते.
काय झालं तुझे?
काहीच नाही झालं म्हणजे.
काय एलर्जी झाली तुझी?
तुमचीच एलर्जी झाली म्हणजे.
बरं, जाऊ का मग मी?
मग युट्यूबवर सर्च. हां हां.
ते गोळ्या हे आपण साफसफाई करतो ना घरातली, त्याच्यावर इन्फेक्शन होते म्हणे. आपण घरात हे राळ अगरबत्ती लावतो ना, तर हे लावणं बरोबर नाही, कारण याच्यात केमिकल असतात, त्याच्यामुळे ते आपल्या फुफ्फुसात जातात, त्याच्यामुळे एलर्जी झालेली आहे म्हणतात. आणि अजून आंघोळ वगैरे करायची नाही, फक्त गरम पाण्याने हातपाय पुसायचे, असं भरपूर सांगितलेलं आहे.
थोड्या वेळानं फोन लावून आणि मग पार्सल तिथं वापस पाठवतो.
मनीषाने मला इथं मस्तपैकी काढा करून दिलेला आहे. बिचारी आली की तिथं माझं टेन्शनच असते. सुट्टीसाठी येते आणि ते आले की मी आजारीच पडून जातो.
तर रात्री मग मला गणेशजीने गोळ्या वगैरे दिल्या आणि एवढी थंडी वाजून ताप होती की मी सांगू पण नाही शकत. तर त्या गोळ्या वगैरे घेऊन मी झोपली. तर सकाळी मला भरपूर असा उशीर झाला होता उठायला आणि स्वराची होती आज नवोदयाची एक्झाम. तर मनीषा खरंच खूप काळजीने उठली आणि उठल्याबरोबर तिने स्वयंपाकाची तयारी केली, कारण स्वराला जाताना नाश्ता वगैरे द्यायचा होता, चहा वगैरे तिने तिला दूध व चहा वगैरे दिलेला होता. त्याच्यानंतर तिला आंघोळ करायला लावली होती आणि मी उठली तर स्वराची पूर्ण तयारी झालेली होती. तर मी फ्रेश झाली, आता मला थोडंसं बरं वाटत होतं. आणि कसं स्वराचा पेपर असल्यामुळे मी तिला एकटी जाऊ देऊ शकत नव्हती. गणेशजी बोलले होते की तू आराम कर, मी सोडून येतो, परंतु मला ते म्हणजे माझं मन मानलं नाही आणि मी म्हटलं असं नाही, मी पण सोडायला येते, मला आता थोडं बरं वाटत आहे. तर मी पटकन स्वराची इथं पोनी वगैरे घालून दिली आणि मी सुद्धा पटकन फ्रेश झाली, गरम पाणी केलं, हातपाय वगैरे वॉश केले आणि मी सुद्धा तयार झालेली आहे.
Thank you.
आणि इथं आता आम्ही जाण्याची तयारी करत आहोत आणि इतक्यात स्वराज पण उठला.
चिगडी उठली, चिगडी उठली. झोपा झोपा मा झोप. काय बापा झोपून राय, आम्हाला इकडे झोपायला नाही भेटत, आम्ही शाळेत चाललो आता. मा झोपा मा. कमून ना. अरे हात कुठं गेले स्वराजचे? हात कुठं गेले स्वराजचे? स्वराज हात हात कुठं आहेत? हात कुठं आहेत मग तुझे? कुठं आहेत हात? दाखव.
पप्पा बाहेर गेले.
पतली कमरिया मोरी आय हाय हाय.
ताई, टाइम पाहून जा लवकर.
हो हो झालं.
बिफोर टाइम गेलं पुरते ते.
मनीषा मावशी आज दे बरं, मनीषा मावशीला आज दे बरं. मनीषा मावशी हा मालत आहे. ए बाबू बाबू.
स्वराने निघता निघता स्वामींचा आशीर्वाद घेतला, दंडवत केलं आणि मी तिला सुद्धा सांगितलं सर्वांच्या मोठ्यांना नमस्कार कर.
एकच वेळा येते गॅदरिंग, पुढच्या वर्षी बी येते. इथं काय गॅदरिंग आहे, गॅदरिंग आहे, गॅदरिंगच्या नादात फटकन पेपर सोडून देईन चालली.
हो.
नाही येतो मी, सोडा तुम्ही बरोबर.
पुरा टाइम घेतो पेपर, आराम आराम.
पुरं पेपर सुटल्याशिवाय हाल्याच नाही जागेवरून. समोर वय पाय आणि शांततेनं विचार करून उत्तर सोडायचं.
मागं पुढं पाहायचं नाही.
आपला पेपर नाही तर तू आहे चल बी चल, तुझे लक्ष नाही लागत एका ठिकाणी.
डायरेक्ट ते कॅन्सल करते बरं, डायरेक्ट सही मारून दे. तुला कोणती परीक्षा देता येईल नाही. नवोदयाचे पेपर आहे, शाळेचे पेपर नाही आहे.
आणि खूप अशी मनात घबराट होत होती स्वराच्या पण माझ्या पण, कारण पहिल्यांदा ती अशी मोठी एक्झाम द्यायला गेली होती. आणि मी तिला समजून सांगितलं होतं की असं नाही की तुझा नंबर लागलाच पाहिजे, परंतु परीक्षा कशी असतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कशा असतात हे तुला कळलं पाहिजे आणि प्रत्येक परीक्षेचा अनुभव असायलाच हवा. तर त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, जेवढं तुला येईल, जसं तुला वाटेल तसा तू पेपर सॉल्व कर. आणि डायरेक्ट आम्ही पोहोचलेलो आहे जे जे एक्झाम सेंटर तिला भेटलं होतं तिथं आणि पोहोचल्यानंतर तिचा सीट नंबर वगैरे आम्ही तिला दाखवून दिला, बसून दिला आमच्या हाताने.
बेस्ट ऑफ लक. हा. बरोबर सोडवशील ना?
इकडं तिकडं मागं पुढं पाहायचं नाही.
चला, तर आम्ही निघालेलो आहोत. सर्व पॅरेंट्स आले होते बघा मुलांना सोडायला. भरपूर अशी गर्दी होती. आपण तिकडून गेलतो फेऱ्यानं. मला रात्री बरं नव्हतं आणि गर्दी बघा पॅरेंट्सची.
आणि त्याच्यानंतर ते ज्या टीचर्स वगैरे होते तर अनाऊन्समेंट झाली की जे कोणी पॅरेंट्स आले असतील त्यांनी आपल्या पाल्यांना व्यवस्थितरित्या सीटवर वगैरे बसून हॉल तिकीट वगैरे देऊन सर्व आवश्यक वस्तू देऊन कृपया एक्झाम सेंटरच्या बाहेर निघावे. तर अशी अनाऊन्समेंट झाल्यानंतर डायरेक्ट सगळे जे पॅरेंट्स होते ना ते बाहेर आलेले आणि प्रत्येक पॅरेंट्स आपल्या मुलांना सोडायला आलेला होता. आणि हे पाहून ना मला माझ्या 10वीची एक्झाम आठवण आली की मी तर माझी 10वीची एक्झाम देतानासुद्धा एकटी गेली होती. मला कोणीच सोडायला आलेलं नव्हतं, ना माझी आई ना माझे पप्पा. पण स्वरा किती भाग्यशाली आहे की तिला सोडायला आम्ही दोघं आलो.
अरे गेलेच नाही तो आंघोळ जाऊ दे.
तर तिकडून आल्यानंतर मला बरं नव्हतं आणि स्वराजला माझ्याच हाताने आंघोळ करायची होती आणि त्याच्या पप्पाने त्याला टी शर्ट वगैरे काढून दिलं होतं. तो डायरेक्ट रडायला लागला की मम्मा मला तुझ्याच हाताने आंघोळ करायची आहे. तर मग मी ना त्याला त्याची शॅम्पू दिली. त्याची शॅम्पू दिली की तो खुश होतो आणि मग तो आंघोळीला राजी झाला आणि तो आंघोळीला राजी झाला. मी त्याला शॅम्पूची बॉटल दिल्या दिल्या आणि मग तो शॅम्पूची बॉटल घेऊन डायरेक्ट खुश झाला आणि तो आंघोळीला गेला. आणि इथं बाकीचे कामं आवरून आम्हालासुद्धा स्वराला पुन्हा एकदा आणायला जायचं होतं.
तर मला बरं नाही, मी आरामच केला होता आणि आता मी उठलेली आहे. तर आता 12:30 वाजले. तर मनीषाने बघा स्वयंपाक वगैरे करून ठेवला.
तर मनीषाने आमच्यासाठी मस्तपैकी मिक्स व्हेज केली होती. आणि जेव्हा आम्ही निघालो होतो तेव्हा स्वरा जेवण करत होती. तर स्वरासोबतच मनीषाने आम्हाला पण वाढून दिलं होतं. परंतु मी मनीषाला सांगितलं होतं की सध्या मला जेवायची इच्छा नाही. तर स्वरा आणि मनीषा या दोघींचं पण जेवण आधीच आटोपलेलं होतं. फक्त मी, गणेशजी आणि स्वरा जेवायचे बाकी होतो.
तर आता 1 वाजला होता आणि 1:30 वाजता आम्हाला स्वराला आणायला जायचं होतं. आणि विशेष म्हणजे आजच तिची एक्झाम होती, आजच तिचा डान्स पण होता आणि त्याच्यामुळे मला खूप टेन्शन होतं की किती थकणार ती, एक तर एक्झामची तयारी, त्याच्यानंतर तिकडून आल्यानंतर डान्स. परंतु स्वराने एक्झामसुद्धा छान सोडवली आणि तिच्या सांस्कृतिक प्रोग्रॅमलासुद्धा ती वेळेवर गेली आणि मला तिचं खूप नवल वाटलं होतं, नाहीतर मुलं कंटाळा करतात, पण ती कोणत्याच गोष्टीचा कंटाळा करत नाही. तर इथं थोडासा वेळ होता आणि भाजीपाला वगैरे भरपूर असा घेऊन ठेवलेला होता. तर मनीषाने स्वयंपाक केला होता, परंतु मला म्हटलं चला थोडंसं बरं वाटत आहे तर आपण कामं करूया. तर मी काय केला, जे भाजीपाला वगैरे होता तो पॉलिथिनमध्ये भरून ठेवला, फुलं वगैरे एका पॉलिथिनमध्ये भरून ठेवली, किचनमध्ये जे भांडे घासून ठेवली होती तीसुद्धा लावून दिली. कारण मनीषाने सांगितलं होतं मला ना तुमच्या घरचे भांडे कुठं रचायची हे काही जमत नाही, तर तेवढं कामं तुम्ही करून द्या. म्हटलं ठीक आहे. तर आता आम्हाला स्वराच्या शाळेत पण जायचं होतं आणि भाजीपाला भरपूर घेऊन ठेवलेला होता. तर तो भाजीपाला सर्व मी तो म्हणजे एका पॉलिथिनमध्ये भरला, फुलं वगैरे सर्व मी खालच्या फ्रीजमध्ये नेऊन ठेवणार आहे. आणि 1:30 वाजला आणि 1:30 वाजला लगेच गणेशजीला घेऊन मी निघाली स्वराला आणायला. जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा पेपर नुकताच सुटला होता आणि पेरेंट्सची एवढी गर्दी होती की खूप.
चांगला गेला.
तर स्वराला मी विचारलं होतं की तुझा पेपर कसा गेला, तर ती बोलली माझा पेपर मस्त गेला मम्मी, आणि 1 वाजता तिचा पूर्ण पेपर सोडवून झाला होता असं तिचं म्हणणं होतं. आता काय माहिती आता तिने पेपर कसा सोडवला, काय सोडवला, आता हे सर्व तर आपल्याला ती जेव्हा एक्झाम म्हणजे रिझल्ट लागणार तेव्हाच कळणारच आहे. आणि जेव्हा रिझल्ट लागणार तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा, आवडल्यास लाईक करा. Bye bye. Shri Swami Samarth.